विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. पंतप्रधान स्वनिधी योजनेचा लाभ घेत वाशिममधल्या दोन युवकांनी आपला व्यवसाय वाढवला आहे. या योजनेतून आर्थिक पाठबळ मिळाल्यामुळं त्यांचं कुटुंब आता आर्थिकदृष्ट्या स्थिरावलं आहे.
वाशिम इथं राहुल कांबळे यांनी मोसंबी ज्यूस सेंटर तर कुंडलिक मडके यांनी पाणीपुरी विक्रीचा व्यवसाय सुरू केला आहे. पंतप्रधान स्वनिधी योजनेच्या पहिल्या टप्प्यात त्यांना प्रत्येकी दहा हजार रुपयांचं कर्ज मिळालं. या आर्थिक पाठबळावर त्यांनी आवश्यक माल खरेदी करून व्यवसायाचा विस्तार केला. व्यवसाय वाढल्यानंतर त्यांनी पहिल्या टप्प्यातलं कर्ज फेडलं आणि त्यानंतर वीस हजार रुपयांचं दुसऱ्या टप्प्यातलं कर्ज मिळवलं. आज त्यांचे व्यवसाय उत्तमरित्या स्थिरावले आहेत.
एक मशीन घेतली होती, काही भांडे घेतले होते, त्यानंतर अ, काही वस्तू घेतल्या होत्या आणि नंतर मग ते बी फेडले, दहाचे वीस बी फेडले. आता मला पन्नास हजार रुपये भेटतील दोन तीन महिन्यानंतर. ते घेऊन अजून माझ्या मोसंबीचं तर आहेच माझं, पण आता मी पायनॅपलची मशीन आणणार आहोत, पायनॅपलचं चालू करणार आहोत. योजना एक नंबर आहे, मस्त, मला भरपूर त्याच्यापासून लाभ झाला.
या योजनेमुळे पाणीपुरी व्यवसाय वाढवता आला. उत्पन्नात वाढ झाल्यानं कुटुंबाला चांगलं जीवनमान देऊ शकत असल्याचं कुंडलिक मडके यांनी सांगितलं आहे.
या लॉकडाऊनमध्ये आमची परिस्थिती खूप हलाखीची झाली होती. तर पंतप्रधान मोदीजींनी जी योजना सुरू केली, स्वनिधी योजना, त्यांच्या आम्हाला खूप फायदा झाला. त्यामुळे पाणीपुरीचा व्यवसाय आमचा पुन्हा उभारणीस सुरू सुरुवात केली, जेणेकरून आम्ही अ, त्या पैशाच्या योजनेच्या पैशामुळे आम्ही पाणीपुरीचा माठा माठ घेतला, शेव चिवडा वगैरे सर्व हे आम्ही त्यांनी त्या पैसे पैशामार्फत मिळवलं.
शहरातल्या मोक्याच्या ठिकाणी या दोघांचा व्यवसाय चांगला सुरू असून आर्थिक स्थैर्य मिळाल्यानं त्यांना आत्मनिर्भर होता आलं आहे. पंतप्रधान स्वनिधी योजना लघु व्यावसायिकांना मोठा आधार ठरत आहे, असं वाशिम शहर उपजीविका केंद्रानं सांगितलं आहे.
वाशिम शहरामध्ये पंतप्रधान स्वनिधी योजना ही धडाडीनं राबविल्या जाते. या पी एम स्वनिधी योजना ही पथविक्रेते यांच्यासाठी आहे. या योजनेअंतर्गत प्रथम कर्ज दहा हजार रुपये आणि ते कर्ज फेडीनंतर दुसरे कर्ज वीस हजार रुपये दिले जाते. वीस हजार रुपयाची कर्जफेड झाल्यानंतर तिसरे कर्ज पन्नास हजार रुपयापर्यंत मिळते.
राहुल आणि कुंडलिक यांचं उदाहरण पाहता योग्य वेळी मदत मिळाली की कोणताही व्यवसाय यशस्वी होऊ शकतो हे दिसून येतं. पंतप्रधान स्वनिधी योजना अनेक लघु व्यावसायिकांसाठी जीवन बदलण्याचं प्रभावी माध्यम ठरत आहे. रामदास धनगर, दूरदर्शन बातम्यांसाठी वाशिम.